नाशिक शहरातील मुख्य रस्त्यांसह रहदारीच्या ठिकाणी एक ट्रक चालक धोकादायक पद्धतीने वाहन चालवून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करत असल्याची तक्रार प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे प्राप्त झाली होती. विशेष म्हणजे ट्रक चालक धोकादायक पद्धतीने वाहन चालवण्याचा स्टंट साठी रील्स तयार करायचा आणि तो सोशल मीडियावर व्हायरलही करत असल्याची माहिती RTOला मिळाली होती. त्यानुसार RTOचे अधिकारी प्रदीप शिंदे यांनी वायुवेग पथकाला ट्रक चालकावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार वायुवेग पथकाने तपास सुरू करत पेठ रोडवर धोकादायक पद्धतीने वाहन
मी ओमकार भगवान परमार. माझा गाडी नंबर MH 15 JC 2450. मी RTO Nashik RTOची माफी मागतो. इथून पुढं वाकडी तिकडे गाडी चालणार नाही. सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड होणार नाही, ही माझी काळजी घेतो.
चालवणाऱ्या ट्रक चालकास ताब्यात घेतले. शिवाय त्याच्या ताब्यातून ट्रक जप्त केला असून RTOने ट्रक चालकाचे 10 दिवसांसाठी लायसन्स सस्पेंड केले आहे. विशेष म्हणजे RTOकडून आता सांगण्यात आले आहे की कुणीही शहरामध्ये धोकादायक पद्धतीने वाहने चालवू नये. धोकादायक पद्धतीने वाहने चालवणाऱ्यांवर RTOकडून कारवाई केली जात आहे. वाहन मालकांनी सुद्धा चालकांना सक्त सूचना द्याव्यात की धोकादायक पद्धतीने वाहने चालवू नयेत. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह सुशांत किरवे, माय महानगर, नाशिक.